नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. एक अशी विचित्र धक्कादायक घटना घडली आहे, ऐकून मन सुन्न होईल. या कलयुगात काय घडेल काही सांगता येत नाही. कधी आपण कल्पना देखील केली नसेल अशा घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. पूजा आणि अर्चना या विवाहित आहेत आणि त्या एकमेकांच्या जिवलग मैत्रीण देखील आहेत. आणि विशेष म्हणजे या दोघींचे पती देखील एकमेकांचे चांगले मित्र आहेत आणि दोघींचेही पती नाशिक येथे काम करण्यासाठी गेलेले आहेत. आणि त्यांचे पती पूजा आणि अर्चना ह्या दोघी उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी जिल्ह्यात आपल्या गावाला राहतात. आपला संसार चांगला चालावा, दोन पैसे जास्त मिळवता येईल यासाठी त्यांचे पती बाहेरगावी कामाला गेले. पती जवळ नसल्यामुळे पूजा आणि अर्चना आपली गरज भागवण्यासाठी एका तरुणाच्या प्रेमात अडकल्या आणि योगायोगाने दोघींचा प्रियकर मात्र एकच होता. ही घटना अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घडलेली आहे. या दोघी मैत्रिणींना अजिबात कल्पना देखील नव्हती की आपण दोघी एकाच तरुणासोबत प्रेम करत आहे. आरोपी तरुण हा दोघीसोबत शारीरिक संबंध ठेवत होता आणि त्यांना कळूसुद्धा देत नव्हता. म्हणजे तो दोघींचेही प्रेमाच्या नावाखाली शारीरिक शोषण करत होता. या तरुणाचे नाव रोशन यादव आहे, वय वर्ष सत्तावीस. पूजा यादव ही बत्तीस वर्षाची आहे तर अंजना ही अठ्ठावीस वर्षाची आहे. या दोघींचा प्रियकर होता. तिघेही एकाच गावातील असून तरुण शेजारीच राहणारा होता. सात जुलै रोजी आरोपी रोशन हा अंजना हिला भेटायला गेला. याच दरम्यान त्याच्या मोबाईलमध्ये अंजनाला कळलं की रोशन हा माझी मैत्रीण पूजासोबत देखील बोलतोय. कारण तिने आरोपी तरुणाचा सहज मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहताच तिला मोठा धक्का बसला. कारण काही मेसेज आणि फोटोत आपत्तीजनक दिसले. त्यानंतर ती रोशन याला काहीच बोलली नाही. मात्र दहा जुलै रोजी दोघ्या मैत्रिणीमध्ये वाद झाला. कारण अंजना हिला माहीत झालं होतं की पूजा ही पण प्रियकर रोशनवर प्रेम करायची. यासाठी या दोन मैत्रिणीत वाद झाला. अंजना पूजाला म्हणाली, तू माझ्या प्रियकराला प्रेमात फसवलं आहे. तो माझा प्रियकर आहे. तू आमच्या मधात कशी काय आली? तर अशा प्रकारे त्यांच्यात वाद झाला असेल आणि हा वाद भयंकर टोकाला गेला. त्याच दिवशी अंजना यादवने पूजा विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेली. कारण पूजाने तिला मारहाण केली होती. पूजाने या प्रकरणात समज देण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलावलं. आता पोलिसांनी पूजा हिला समज दिली. मात्र पोलिसांना काहीच कल्पना नव्हती की नेमकं वाद कशामुळे झाले आहे. पूजाला वाटलं आपल्यासोबत प्रियकराने व मैत्रिणीने गद्दारी केली. त्यानंतर अकरा जुलैला या किरकोळ कारणाने पूजा ही परत पोलीस स्टेशनला गेली आणि पोलीस स्टेशनच्या परिसरात तिने विष घेतलं. यावेळी पूजाला काही पोलीस अधिकाऱ्यांनी पाहिलं होतं. तिने काहीतरी खाल्लंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूजाने पोलीस स्टेशनच्या आवारात असलेल्या झाडाजवळ काहीतरी पदार्थ खाल्ला. त्यामुळे तिची प्रकृती बिघडली आणि पोलीस स्टेशनसमोरच बेशुद्ध पडली. तात्काळ पोलिसांनी तिला रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र मात्र डॉक्टरांनी पूजाला मृत घोषित केलं. पोलिसांनी तपासात सांगितले की रोशन यादव या आरोपीचे दोन्ही तरुणासोबत अनैतिक संबंध होते आणि त्या दोन्हीही महिला मैत्रिणी आहेत. याबाबत अंजना हिला माहीत झाले. त्यानंतर दोन महिला आपापसात भांडत होते. पूजासोबत खूप मोठा धोका झाला आहे असं तिला वाटलं, म्हणून प्रियकर रोशन व अंजनावर ती नाराज होती. या नैराश्यातून तिने विष प्राशन केलं. याच दरम्यान पोलिसांनी पूजाच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम केलं आणि त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार पूजाचे लग्न सहा वर्षांपूर्वी रामदयाल यादव सोबत झाले होते. यादव हा महाराष्ट्राच्या नाशिकमध्ये फळबागेत काम करायचा. गेल्या दोन वर्षांपासून पूजा हिचे शेजारचा तरुण रोशन याच्यासोबत जवळीक वाढली होती आणि हळूहळू हे प्रकरण जास्तच चर्चेत आले. कारण पूजाच्या मृत्यूनंतर तिचा भाऊ मनोज यादवने पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी केली आणि त्याने आरोप केला की पूजाच्या मृत्यूला पोलीसच जबाबदार आहेत. त्यानंतर ही घटना वाऱ्यासारखी पसरली. आरोपी रोशन याला पोलिसांनी ताब्यात घेतले. या महिलेचे लग्न झालं असून सुखी संसार सुरू होता. मात्र तिने तरुणासोबत अनैतिक संबंध ठेवले आणि स्वतःच आत्महत्या केली. अनैतिक संबंधातून अशा विचित्र घटना घडत आहेत. हा प्रियकर दोघीपेक्षा लहान असून अविवाहित आहे आणि दोघींसोबत तो शारीरिक संबंध ठेवायचा. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.